हे सांगा बरं
हे आधी होईल, आधी होईल.
मॅडम.
हा
बरं, या ज्या मुली आहेत सगळ्या अलग अलग गावच्या आहेत का?
हा नाही, एका गावाच्या मुली माझ्या माझ्या मुली.
मुली तुझे आहेत
बापरे बाप,
तुम्ही काय खानदानी काय शिकू?
काय काय करे?
मजा मग बोला, आपला खयाल मग बोलता आपण. वाचल्या दिरानी, वाचल्या दिरानी.
अरे पोरती राहिली पोरती.
मॅडम?
हा
मुली तुमच्या आहेत.
हा का
बरं, एक विचारू का, मुलींचे काही लग्न वगैरे झाले का?
आ काय म्हणता तुम्ही?
काय सांगता तुम्ही?
माझं लग्न झालं नाही तर मुलीचं होणार कुठून?
हो
बापरे, मी आता समजलो या बाईनी खानदान तुम्ही खानदान येत नाही.
तुम्ही खानदान मी राहो मी आज आज आणि आज मुकदमना पैसा लिसन ऊसच तोडायला इंगी जासू.
मॅडम, ओळखला मला?
नाही.
<laughs>
हसू नको तू, ती बाई जडा म्हणजे रे बोरे रुबाप वजन मा वजन मा.
मॅडम, ओळखलं का मला?
हो नाही.
आम्ही काही सामान्य माणसं नाही
अय्या, तुम्हाला सामान नाही.
बाई.
मला माहित मला माहितीच होतं
तुम्ही बाई नका हात लावेल आहे रे. त्या बाईला सांगा भास्कर पुन्हा सामान ओके.
हा वकील आहे ना. अरे भाई ओके म्हणजे तुम्हाला शब्द वक्र व्याकरण कळतं का?
हे असं काय करताय?
कपाशीने गाडी भरत बिचारा नेमन उभा राहिना भो, ती ती गाडी बी त्यासाठी दी तो आणि बुतडा बुतडा पाडी हाको काही नाही ते उलट हाकू मला येस न पडसे. आज भाई श्रीमंताना पोऱ्या गावात जोड नाही, करोडपती करोडपती अब्जपतीला पोऱ्या आहे.
हा हम्म करोडपती असं काय?
ते धनगराचं जांभर कुत्रे नेमन उभा राहिलं भो, त्यातले छोकरा जांभर कुत्रे बाया. भाई पिक्चरचा हिरो
पिक्चरचा हिरो. आम्हाला दोन शब्द बोलू द्या ना. Hi, hello.
Hello.
नाही, वाचवली ती वाचवली आता. अरे पिक्चरला हिरो कुत्रा माहित नाही करत. सायलेन्स सायलेन्स तिथं एकच आता ना मग उपाडली
आहो, चहा घेता का चहा? अहो साहेब, चहा घेता का? चहा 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 चहा.
नाही,
अहो लाऊडस्पीकर सुद्धा फाटता की
चहा नाही, कॉफी नाही, थंड घ्या.
थंड घेतल्यानंतर दोघांचं अंड मी गुलगुल करतो.
त्याला थंड चालवली माझालेच माझा.
माझा नाही रे भो थंड. कुमार हिरो पिक्चरला हिरो पिक्चरला नटरंग, मराठी चित्रपट नटरंग.
पिक्चरचा हिरो कुठला पिक्चरचा हिरो?
नटरंग पहिलीच भूमिका याने बलात्कार यानावरच व्हायला तरी त्या ढोपरमा सुटी घ्यावं.
नटरंग मध्ये काय केलं? कोणची भूमिका?
नमस्कार बाई.
हे कोण?
अरे बापरे, हा हा पोरं तर याले जोड नाही आहे.
कस काय?
हा, इतका पोरं डेंजर आहे ना हो.
हा.
हा, यसली बी अनुभव येतो. हा, सबगावपासून सबगावपासून सुटी या ते. हा.
हा.
अरे आजन्म एक बी खैवाडी मग मुंगूस राहू देत ती.
हा, नमस्कार बाई.
हे कोण?
सरकारने याने देखील डांबर तयार झालं म्हणून अहो दक्षिण आफ्रिकाला आता बनायले आम्ही.
आणि हे कोण?
हो, नमस्कार बाई.
दानसूर पोरे आहे, दानसूर.
हा.
आमच्या गावात कोणी आला नाही, कोणी दान धर्म केलाच नाही.
कोरोना दान करणे.
नाही, आमच्या गावात आलेच नाही कोणी.
तुम्ही कलावंत किती?
आम्ही चाळीस पन्नास जण आहे.
कितला पोता देत रे भाऊ?
दोनशे पोते.
पाय आता सुद्धा.
म्हणजे माझ्या कलाकारासाठी दोनशे पोते.
हा, दोनशे पोते.
हा,
ओ, माझ्यासाठी एक्स्ट्रा.
याच ना झोपडी बा किती आहे?
तीनशे.
झोपडी माने.
हा, रावठी रावठी नाही ना, मग तेच ना मग बाई बाई
हा, माझ्यासाठी तीनशे पोते.
हा.
दोनशे तीनशे
बापरे, पाचशे पोते. पण मला आहे कसला गंदा.
कंडम.
नमस्कार बाई, नमस्कार नमस्कार.
हे कोण?
ए खाली.
अरे तीन महिना भाई पिक्चरचा शौकीन माणूस.
हम्म. हा,
शोले पिक्चर किती वेळा पाहिला?
फक्त दोन का तीन वेळा.
छे छे, पन्नास वेळा नवरा बायको पिक्चरला जातात शौकीन.
हम्म.
त्या टाइमला यान बायको गाभण होती.
बाई, अरे का पण का बाई?
का बर?
अहो, बकऱ्या जनावर.
बस चाललं नाव नको काढू.
बाई, का बरं बंद करतो?
देवाची करणी, नारळात पाणी, टाकीमात बाया तीन झाली याची बायको.
काय झालं?
मुलगा झाला.
मुलगा सुंदर असेल तो.
आवडाच आहे तर पोऱ्या कसा होईल? अरे टाकीमात बोलायला लागा त्याच्या मायच्या मांडीवर बसून, अम्मा कितने आदमी थे?
काय? अम्मा.
कितने आदमी थे मैंने <laughs> ताकि मैं उतने उतने थे.
ओ तुझी बा- ए, ए,
काय लावलं रे तुम्ही दोघांनी? हा म्हणतो अम्मा कितने आदमी थे आणि हा म्हणतो टाकी में थे उतने थे.
ए, ए, अहो.
भास्कर मामा, उस टाकी में तो मैं भी था.
अहो, सगळ्यांचा परिचय दिला, तुमचा परिचय का दिलाच नाही?
American prime minister George Bush Obama चुलता.
<laughs> What is your name?
My name is Genda.
What गेंडा?
मी छोटा गेंडा, तो मांगे गया है तो मोठा गेंडा, ये हमारा लेंडा. हम हमारा अमेरिकन देश छोड़ दिया, तुम्हारा इंडिया में पई आया.
क्यों? कोई आया?
हाँ, तुम्हारा इंडिया भलता गोड.
हाँ,
तुम्हारा इंडिया में बाया लोग असा फुलच कपड़ा पहनता, हमारा अमेरिकन में वैसा नहीं.
कहता है. वैसा नहीं है.
फिर कैसा है?
समुद्राना काटले चाल रातले मोबाईल दोन वाजता मोबाईल खोल आणि छत्री ना खाले इसकी ममा निकर पहनता, मेरा ममा जांघा पहनता.
चल.
हमारे देश में वैसा नहीं है, हमारे देश में मेरी अम्मा लंगा पहनती है.
ए, इसके मामा लंगा पे तीन पारो लेके बाजार में घूमती.
ओ!
<laughs> सुंदर गाणे बाई, सुंदर गाणं नाही,
हम्म. <laughs>
गोड गाणे झाले एकदम. मराठी गाणं केव्हा म्हणणार तुम्ही?
कुठला?
मराठी गाण्याला गोडी आहे. दादा कोंडके पहिला तिथं सोंगाड्या फाडीन ठेवली. मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी, असे सुंदर गाणं म्हणतात. खळ्यामध्ये मळ्यामध्ये कोण बी. पण आम्ही एमपीत गेलो, म्हणायला लागलो, ते म्हणे ए हमको नाही समजता, हिंदी गाव. मी शाहीर आहे, हे मराठीतलं गाणं हिंदीत जोडून टाकलं, पण बाई सापडली नाही.
हम्म. मी चालेल.
बापरे, तू तर फिक्स कामाबड जाशील.
फिक्स.
हा फिक्स. तुला आम्ही फुलाच्या बागामध्ये उभा करतो, तिकडून उषा चव्हाणचा आवाज काढा, आम्ही इकडून दादा कोंडकेचा आवाज काढतो.
हम्म. चालेल.
गाणं बसू आणि कॅसेट काढू.
हम्म. हो.
सुरुवात. सरसों के खेत में कौन है खड़ी?
सरसों के खेत में कौन है खड़ी?
<laughs> वा वा वा, काय आवाज आहे. म्हणजे बाई आम्ही बुम काय गुरा. सरसों के खेत में कौन है खड़ी,
सरसों के खेत में कौन है खड़ी?
तेरे दिलों की मैं गुलछड़ी.
तेरे दिलों की मैं गुलछड़ी.
तर गाण्याला ऍक्शन आहे बरं बाई.
ऍक्शन.
बाई सावरिया देखी तेरी बासरी न मैं तो चित्ती पडी.
भाई सावरिया, तू पडला चित्ता.
बाई मी म्हशीस ना मागे म्हणस रे बाई, अजून गाणे उद्या.
हा.
हा, तरी शिकायला धन्यवाद, धन्यवाद.